पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. Mobile number 7218743131, 7218171221.
Ratnagiri शहर परिसरात सध्या हत्येचे प्रकार वाढले असून पोटच्या मुलानेच आईची हत्या केल्याची घटना ताजी असतानाच आता एक दुसरी धक्कादायक घटना समोर आली आहे. संगमेश्वर तालुक्यात साखरपाजवळ असलेल्या आंबाघाटात बेपत्ता प्रेयसीची हत्या करून तिचा मृतदेह फेकून दिल्याची धक्कादायक घटना घडली आहे. बेपत्ता असलेल्या या तरुणीची हत्या झाल्याची संतापजनक घटना समोर आली आहे. या प्रकरणात पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार हत्या झालेली तरुणी ही रत्नागिरीतील LIC ऑफिसमध्ये गेल्या वर्षभर तात्पुरत्या स्वरूपात काम करत होती. तर संशयित आरोपी दुर्वास दर्शन पाटील हा रत्नागिरी परिसरातील एक बियर बारवाल्याचा मुलगा आहे, अशी माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मिरजोळे येथील भक्ती जितेंद्र मयेकर वय वर्ष 26 ही तरुणी काही दिवसापासून बेपत्ता होती. तिच्या कुटुंबियाकडून तिचा सर्वत्र शोध सुरू होता. या दरम्यान भक्तीच्या घरच्यांनी संशयित आरोपी दुर्वास दर्शन पाटील वय वर्ष 25 याबद्दल आधीच संशय व्यक्त केला होता. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन पोलिसी खाक्या दाखवताच त्याने आपणच हत्या केल्याची कबुली दिली. या सगळ्या प्रकरणाची गंभीर दखल पोलीस प्रशासनाने घेतली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांच्या मार्गदर्शनाखाली अतिरिक्त जिल्हा परिषद बाबुराव महामुनी व शहर पोलीस निरीक्षक विवेक पाटील तात्काळ आंबाघाटात या तरुणीच्या मृतदेहाच्या शोधासाठी पोलीस पथक घेऊन सायंकाळी उशिरा दाखल झाले. यावेळी आंबाघाटात तिचा मृतदेह आढळून आला. आंबाघाटात तरुणीची हत्या करून तिचा मृतदेह फेकल्याची घटना समोर आल्याने संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. भक्तीचा परिचय वाटदऱ्या खंडाळा येथील दुर्वास पाटील यांच्यासोबत होता. या दोघांमध्ये प्रेमसंबंध होते. मात्र काही दिवसापूर्वी त्यांच्या नात्यात वाद निर्माण झाले. यातूनच दुर्वास पाटील याने रागाच्या भरात भक्तीची हत्या केली असल्याची कबुली त्यांनी पोलिसांना दिली आहे. भक्ती बेपत्ता झाल्याप्रकरणी पोलिसांनी दुर्वास यांच्याकडे चौकशी केली होती. सुरुवातीला त्यांनी उडवाउडवीची उत्तरं देत आपला गुन्हा लपवण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांच्या कसून तपासानंतर अखेर त्याने सत्य कबूल केले. यानंतर पोलिसांनी आज शनिवारी सायंकाळी उशिरा भक्तीचा मृतदेह आंबाघाटातील दरीतून बाहेर काढला.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.